फुलविला संसार. माझे तुकाराम कष्टातुनी फुलविला संसार. कोल्हापूर जिल्ह्यात माझं हेरवाड शिरवळ गाव. बापाची कविता गाते माझं सलोनी शाहीर नाव. बापाची कविता गाते माझं सलोनी शाहीर नाव. आ ओ, आ ओ, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. बापा विना जग सारे आहे हो नश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. बापा विना जग सारे आहे हो नश्वर. नक करू भेदा भेद, माझ्या जीवात वाटे खेद. शिवशक्ती एक ढाल, मला वर्तित पुराण वेद. बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. जगात या बाळूमामाला एवढं माना, तुम्हाला काही सुद्धा कमी पडणार नाही. आणि या ईश्वरचरणी अशी प्रार्थना करते, इथे ऐकायला आलेल्या सर्व भक्तांना काहीही कमी पडू देऊ नको अशी बाळूमामांच्या चरणी साकडं घालते आणि मी इथे थांबते. आणि सुंबरानया मांडल सुंबर नमस्कार घालून, नमस्कार घालून. रजा घेतो मागून, रजा घेतो मागून. हर हर महादेवा विश्वनाथ शंकरा.
बकरी पालन करतात, जमीन नाही त्यांना.
हॅलो.
पण ह्या मुली पट्टाही खेळतात, लक्षात ठेवा. ह्या मुली दानपट्टा खेळतात, कुस्ती खेळतात आणि धनगरी गाणंही आपल्या धर्माचं गातात. प्रत्येकाने अशाच मुली जन्माला घालावा, नाही तर मुली आले हल्ली.
आहेत की भरपूर आहेत.
यायचं आणि हे जरा माईक मला बोलावं. यायचं आणि बाळूमामाचं नुसतं खायचं आणि जायचं. बाळूमामा याचा अर्थ तुम्हाला कळला पाहिजे. नाही नुसता भंडारला यायचा आणि नुसतं जायचं आणि बकरी यायचं आणि पाया पडायचं, कोणाच्या पाया पडताय हे कळलं पाहिजे महत्वाचं तुम्हाला.
बरोबर आहे.
तसं प्रत्येक घरामध्ये अशा मुली तयार करा, हे आमची कळकळची विनंती आहे. वेद गंगा तीरावर आदमापूर गाव, तिथे बाळू मामाचे आहे हो मंदिरा. विठ्ठल आणि रुक्माई.